नमस्कार. आजच्या या सखोल चर्चेत आपलं स्वागत. आपण एका खूप महत्वाच्या पवित्र स्थळाबद्दल बोलणार आहोत, काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग.
नमस्कार.
हो, नक्कीच. आपल्याकडे ना काशी विश्वनाथ मोक्ष आणि इतिहास असं एक छान साहित्य आहे.
हां.
तर त्यातीनच आपण माहिती घेऊन मंदिराचं महत्त्व, त्याचा इतिहास, म्हणजे आध्यात्मिक बाजू समजून घेऊया.
बरोबर.
आणि सुरुवात तर वाराणसीपासूनच करायला हवी, नाही का? जगातलं एक सगळ्यात जुनं जिवंत शहर.
अगदी. मोक्षपुरी म्हणतात त्याला.
हो, मुक्तीचं शहर. हे मंदिर तिथे गंगेच्या पश्चिम किनाऱ्यावर आहे. आणि मोक्षपुरी हे नावच खूप काही सांगून जातं.
खरंय. स्कंदपुराणातल्या काशीखंडात याचा उल्लेख आहेच आणि मान्यता अशी आहे की भगवान शिवानं स्वतः काशीला आपलं कायमचं घर मानलं.
अच्छा.
म्हणूनच म्हणतात की इथे ज्याला मृत्यू येतो त्याला थेट मोक्ष मिळतो, म्हणजे पुन्हा जन्म नाही.
हां.
आणि इथलं जे मुख्य ज्योतिर्लिंग आहे त्याला विश्वेश्वर किंवा विश्वनाथ म्हणतात, म्हणजे सगळ्या विश्वाचा स्वामी. आणि हे फक्त एक मंदिर नाहीये. इथे आदिशंकराचार्य, तुळसीदास, स्वामी विवेकानंद कितीतरी थोर संत येऊन गेलेत.
बरोबर. पण या मंदिराचा इतिहास पाहिला तर तो खूप म्हणजे वेगळा आहे. विध्वंस आणि पुनर्निर्माण.
हो, अगदी. अनेकदा हे घडलंय. 1994मध्ये कुतुबुद्दीन ऐबक त्यानं हे पाडलं होतं.
बापरे.
आणि ती फक्त सुरुवात होती. नंतर हिंदूंनी पुन्हा बांधलं, परत पाडलं गेलं. 1669मध्ये औरंगजेबानं तर मूळ मंदिर पाडून तिथे ज्ञानवापी मशीद बांधली.
अच्छा, म्हणजे त्याच जागेवर.
हो, पण गंमत म्हणजे इतकं सगळं होऊनही आज जे मंदिर आपण बघतो ते 1780मध्ये पुन्हा उभं राहिलं.
कोणी केलं ते?
इंदोरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर.
खरंच? अहिल्याबाईंनी? कमाल आहे.
हो, आणि हे फक्त श्रद्धेचं नाही तर त्यांच्या राजकीय आणि सामाजिक इच्छाशक्तीचंही प्रतीक आहे. एका स्त्री शासकाने हे करणं त्यावेळी खूप मोठी गोष्ट होती.
नक्कीच. 18व्या शतकात हे घडलं. आणि त्यानंतर ऐकलंय की पंजाबच्या महाराजा रणजित सिंग यांनी सोन्याचा कळस दिला.
अगदी बरोबर. 1835मध्ये तब्बल 1 टन सोनं.
1 टन, अविश्वसनीय.
हो. बनारसचे राजे, इतर मराठा सरदार यांनीही मदत केली वेळोवेळी.
म्हणजे इतिहास तर खूपच नाट्यमय आहे. मंदिराची स्वतःची रचना कशी आहे ती पण खास असेल.
नक्कीच. नागर शैलीतलं बांधकाम आहे हे. उत्तर भारतीय पद्धत.
म्हणजे उंच शिखरं असतात तशी.
हो, ती वक्ररेषीय शिखरं आणि सोन्याचा मुलामा दिलेलं शिखर आणि घुमट तर आहेतच. गर्भगृहात चांदीचा चौथरा आहे आणि त्यावर काळ्या पाषाणाचं शिवलिंग. तेच विश्वनाथ.
हां, ज्योतिर्लिंग स्वरूप.
बरोबर, शिवाचं प्रकाशरूप. आणि आजूबाजूला विष्णू, गणेश, अन्नपूर्णा देवी अशी छोटी देवळं पण आहेत.
आणि श्रद्धा म्हणजे लोक काय मानतात, दर्शन घेतल्याने काय होतं,
मुख्य श्रद्धा हीच की विश्वनाथाचं दर्शन घेतलं की जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती.
मोक्ष.
हो, मोक्ष. अनेक जण दर्शनाआधी गंगेत स्नान करतात. मणिकर्णिका घाट प्रसिद्ध आहे त्यासाठी.
आणि मंदिरातले रोजचे विधी?
हो, रोज पहाटे मंगला आरती होते, मग भोग आरती, संध्याकाळी आरती, रात्री शृंगार आरती, खूप विधी आहेत. आणि महाशिवरात्री, श्रावण महिना, कार्तिक पौर्णिमा तेव्हा तर खूप गर्दी असते. ही परंपराच श्रद्धेला जिवंत ठेवते.
आणि आता अलीकडे जो मोठा बदल झालाय तो काशी विश्वनाथ कॉरिडॉर प्रकल्प 2021 मध्ये झाला ना तो?
हो, बरोबर. तो एक मोठा आणि महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्यामुळे मंदिराचा परिसर खूप मोठा झालाय आणि मंदिर थेट गंगेच्या घाटांशी जोडलं गेलंय.
अच्छा, म्हणजे आता सोपं झालंय.
हो, भाविकांसाठी खूप सोयीचं झालंय. म्हणजे आधुनिक सुविधा आणि प्राचीन तीर्थयात्रेचा अनुभव याचा मेळ साधलाय. काशीमध्ये एक म्हण आहे, काशी के विश्वनाथ और गंगा मैया दोनों का दर्शन करने से ही मुक्ती मिळती है. तर कॉरिडॉरमुळे हा अनुभव अजून चांगला झालाय.
तर आज आपण काशी विश्वनाथ मंदिराचं प्राचीन महत्त्व पाहिलं, त्याचा तो थक्क करणारा इतिहास, विध्वंस आणि पुनर्निर्माणाचा, मग श्रद्धा, स्थापत्य आणि अगदी हा नवीन कॉरिडॉर प्रकल्प, बऱ्याच गोष्टींवर बोललो.
हो, आणि या सगळ्यातून एक विचार नक्की येतो मनात.
काय?
की इतका विध्वंस होऊनही हे मंदिर प्रत्येक वेळी पुन्हा उभं राहिलं. यावरून श्रद्धा, इतिहास आणि एखाद्या जागेची जी अंगभूत क्षमता असते टिकून राहण्याची,
म्हणजे रेझिलियन्स, हां.
लवचिकता, तर यांच्यामध्ये नेमकं काय नातं असेल, हा विचार करायला लावणारा प्रश्न.
हो.